मलाबार गोल्ड अँड डायमंड्सतर्फे आयोजित दागिन्यांच्या प्रदर्शनाचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं.
सोलापुरात चौदा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सुंदर कलाकृतींनी सजलेलं दागिन्यांचं भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आर्टिस्ट्रीच्या माध्यमातून उत्कृष्ट, नाजूक आणि कलात्मक दागिन्यांचा अनुभव ग्राहकांना मिळणार असून येणाऱ्या अनेक वर्षांसाठी जपून ठेवण्यासारख्या निवडक दागिन्यांची खरेदी करण्याचीही संधी उपलब्ध आहे. शनिवारपासून हे प्रदर्शन सुरू झालं. मलाबार गोल्ड अँड डायमंड्सतर्फे ग्राहकांसाठी संपूर्ण पारदर्शकतेची हमी देण्यात आली असून दागिन्यांवर आयुष्यभर देखभालीची सुविधा दिली जात आहे. सोन्याच्या एक्सचेंजवर शंभर टक्के मूल्य, डायमंड एक्सचेंजवर शंभर टक्के मूल्य, प्रमाणित हिरे, शंभर टक्के एच यू आय डी प्रमाणित सोनं, अधिकृत उत्पादन, न्याय कामगार पद्धती आणि रास्त किंमत धोरण अशा अनेक मलाबार प्रॉमिसेसचाही लाभ ग्राहकांना मिळणार आहे. याशिवाय परत घेण्याची हमी आणि कॉम्प्लिमेंटरी विमाही उपलब्ध आहे. सोलापुरातील V I P road, railway lines इथं असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्स शोरूममध्ये हे प्रदर्शन पाहता येणार असून अधिक माहितीसाठी शून्य दोनशे सतरा दोन एकतीस एकोणचाळीस सोळा किंवा पंच्याण्णव बासष्ट एक्क्याण्णव एकोणसत्तर सोळा या क्रमांकावर संपर्क साधावा. मलाबार गोल्ड अँड डायमंड्सची चौदा देशांमध्ये चारशे दहाहून अधिक शोरूम्ससह जागतिक उपस्थिती असून ऑनलाईन खरेदीची सुविधाही उपलब्ध आहे.
नमस्ते, मी अनुराधा, मलाबार गोल्ड अँड डायमंडकडून बोलत आहे. आजपासून आपल्या इथे आर्टिस्ट्री शो आयोजित केलेला आहे. जगभरातील प्रसिद्ध दागिने या चार दिवसामध्ये सोलापूर स्टोअरमध्ये अवेलेबल असतील. ते दागिने पाहण्यासाठी आपण अवश्य व्हिजिट करा.